सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न करणारे राकेश किशोर याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी इचलकरंजीतील भीमशक्ती सामाजिक संघटनेनं केली आहे. या मागणीसाठी प्रांत कार्यालयासमोर निदर्शनं करून शिष्टमंडळानं शिरस्तेदार संजय काटकर यांना निवेदन दिलंय. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर राकेश किशोर यानं न्यायालयात हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हा हल्ल्याचा प्रयत्न म्हणजे भारतीय न्यायव्यवस्थेवर आणि लोकशाहीवर थेट प्रहार करण्याचा प्रकार असल्याचा आरोप इचलकरंजीतील भीमशक्ती संघटनेनं केलाय. अशा प्रवृत्तीला आळा बसावा यासाठी हल्लेखोर राकेश किशोर याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी इचलकरंजीतील भीमशक्ती सामाजिक संघटनेनं केली आहे. या मागणीसाठी प्रांत कार्यालयासमोर निदर्शनं करून शिष्टमंडळानं शिरस्तेदार संजय काटकर यांची भेट घेतली. यावेळी शिष्टमंडळानं राकेश किशोर याच्यावर त्वरित गुन्हा दाखल करून त्याला तुरुंगात न टाकल्यास संघटनेच्या वतीनं राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. शिष्टमंडळात संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील जावळे, राहुल जावळे, करण जावळे, शशिकांत लाखे, रवी देवडे, भारत लाखे, महेश जावळे, चंद्रकांत कांबळे, अमर थोरात यांचा समावेश होता.